वरळीमधल्या सेंट रेजिस हॉटेलमध्ये हे शिवसैनिक मोठ्या प्रमाणावरती जमा झाले, तिथली ही दृश्य बघतोय. थेट जाऊयात, अजय माने आपले प्रतिनिधी माहिती देत आहेत. अजय,
आपण जर पाहिलं तर मी सेंट रेजिसला आहे आणि या ठिकाणी निशिकांत शिंदेचा नेता एकंदरीत ठाकरेंची शिवसेना आणि दुसरीकडे भाजपच्या मध्ये राडा सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकीकडे आता पोलिसांनी या दोघांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला. निशिकांत शिंदे आपल्याला बोलताना पाहायला मिळतात. एकीकडे राष्ट्रीय मजूर कामगार सेना, दुसरीकडे भारतीय कामगार सेना.
कोणीतरी आम्हाला अंगावर कर, आम्ही सोडणार नाही. कोणतरी जबरदस्ती येईल, अंगावर काय आम्ही खपवून घेणार नाही.
या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. आपण त्यांच्याशी सुद्धा आपण काय म्हणणं काय तुमचं म्हणणं म्हणणं
लोक आमच्याकडे आले आहेत, कामगार आले, तर ह्यांना काय पोटात दुखतोय?
बरोबर आहेत.
कामगार वन साइडेड आमच्या बरोबर सायनिंग झाली आहे, तर हे कशाला इकडे एजिटेट करतात आहे? कामगार स्वतः बोर्ड लावतोय, तर ह्यांना काय त्रास आहे?
बोर्ड लावायला आलोय.
म्हणजे पण या आधी वांद्र्याच्या हॉटेलमध्ये सुद्धा असाच वाद पाहायला मिळाला होता आणि आता वरळीत हा वाद पाहायला.
हे तुम्ही कामगारांना विचारा की कामगार का त्यांना सोडून चाललेत. आम्हाला कोणाची घेणं नाही, आम्हाला कामगारांबरोबर उभं राहायचंय आणि कामगार इथे बोर्ड टोकणार आहेत, आम्ही नाही. कामगार बोर्ड लावतात आणि आम्ही कोणाचा बोर्ड उतरवत नाहीये, आम्ही फक्त आमच्या युनियनचा बोर्ड लावतोय.
त्यांची सेना म्हणते आम्ही इथं मागच्या दहा वर्षापासून काम मागच्या दहा वर्षापासून इथे काम चालू आहे, मग आता काय नाही?
हे इथे दहा वर्ष जर त्यांना न्याय हक्क मिळाला नाही कामगारांना, म्हणून ते कामगार आमच्याकडे आलेले आहेत.
आता यावर तुमचं म्हणणं काय?
आम्हाला कामगारांच्या बाजूने उभं राहायचंय, आम्ही बोर्ड टोकून जाणार, आमच्या कार्यालयाचा बोर्ड टोकून.
पण ठाकरे सेना बोलते बोर्ड लावू,
पण आम्ही त्यांचा बोर्ड टाकायचा काढतच नाहीये ना, आम्ही आमचा बोर्ड लावून चाललोय.
तुम्ही सुद्धा या संपूर्ण युनियनवर मुख्यपती आहात, आता तुमची भूमिका?
आमची भूमिका आहे की मान्य देवेंद्रजीची असते, आम्ही इकडे बोर्ड आम्ही आमचा लावणार आहे, बोर्ड इकडे लावूनच जाणार, आम्हाला बाकी नाही. कामगार आमच्याकडे आलाय.
मुंबई अध्यक्ष आज येणार होते, ते आलेले नाही.
अध्यक्ष थोडं काममध्ये अडकले म्हणून त्यांनी आले. राहुलजी आणि आमचे आमदार अध्यक्ष सुधाकर देशमुख आले, तर आमचा काही प्रॉब्लेम नाही. कामगार आमच्याकडे आले तर त्यांना कशाला झोमतोय? मेजॉरिटी आमच्याकडे आहे, भारतीय जनता पार्टीकडे मेजॉरिटी. यांची जमीन खसकली आहे, यांच्याकडे मेजॉरिटी नाही. दहा वर्ष फक्त लुटलंय, यांचा लुटणं बंद करायचं म्हणून यांचं पोट दुखतोय, बाकी काही नाही. अरे अधिकृत फरक पडत ना काय नसतो इकडे. वर्कर त्यांचे अधिकृत आमच्याकडे डायव्हर्ट झाले आणि स्वतः वर्कर इकडे आले, आम्ही बाहेरून नाही आले, वर्कर स्वतः लावतात, तर यांना काय प्रॉब्लेम आहे? वर्कर लावतात ते बोर्ड.
जर पाहिलं तर इकडे एकीकडे बोललं जात आहे की वर्कर आमच्याकडे आलेले आहे, त्यामुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेचं म्हणणं काय हे सुद्धा पाहिलं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. नितीश ऋषिकांत शिंदे जे बोलतात वर्कर आमच्या सोबत आहे म्हणून
भारत
राडा या ठिकाणी होताना पाहायला मिळते. पोलीस जे ते दोन्ही.